संभाजीराव शिंदे विद्यामंदिराचा 40वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शरदचंद्र पवार शाळेचे प्राचार्य तथा राज्य मुख्याध्यापक मंडळाचे अध्यक्ष तानाजी माने यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी त्यांच्या हस्ते संचालिका डॉक्टर सौ राधिकाताई चिलका, मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ राजश्री नारायणकर, शिशु शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली सुरवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय संभाजीराव शिंदे आणि संस्थेचे आधारवड स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी गीत गायन सादर केलं. दरम्यान प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शाळेतील शिष्यवृत्ती, STS आदी शालाबाह्य परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी तानाजी माने यांनी स्वर्गीय तात्यासाहेब कोटे आणि त्यांच्या कुटुंबाच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा गौरव करताना विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून त्यांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी परिश्रम घेण्याचं आवाहन केलं. यावेळी संभाजीराव शिंदे महिला बीएड कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर वीणा कणबसकर यांनी देखील मार्गदर्शन केलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. मुकुंद ताकमोगे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ राजश्री नारायणकर यांनी केलं, तर सूत्रसंचलन गोपीचंद राठोड यांनी केलं. आभार मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला. या प्रसंगी अंबादास चाबुकस्वार यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आदींची उपस्थिती होती.
म्हणून आमच्याकडून सुद्धा तुम्हाला सगळ्यांना एकदा शाबास शाबास शाबास. खरं तर अनेक विद्यार्थ्यांनी छान छान भाषणं केली, वेगवेगळ्या विषयावरती भाषणं केली. सुरुवातीच्याच एका विद्यार्थ्यानं वडिलांच्यावर भाषण केलं. खरं तर बघा ना, आपण शाळेलाच येत असताना आपले वडील सुद्धा कामाला जायची तयारी करत असतात, दिवसभर काबाड कष्ट करत असतात. कशासाठी? तर तुम्ही व्यवस्थित शिकला पाहिजे. माझी मुलगी शिकायला जाते आहे, तिला ड्रेस व्यवस्थित दिला पाहिजे, तिला दप्तर दिलं पाहिजे, तिला वह्या पुस्तक दिलं पाहिजे, तिला शालेय साहित्य कोणतंही कमी पडलं नाही पाहिजे. माझ्या जीवनामध्ये शिक्षण घेता आलं नाही, माझं शिक्षण जरी अर्धवट सुटलेलं असलं तरी माझा मुलगा अथवा माझी मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून ते तुमच्यासाठी काबाड कष्ट करतात.